जे काही लोक उभे आहेत, किती लोक आदिवासी आहेत? किती जण आदिवासी आहेत? सगळेच? नक्की ना? तर ते मला थोडं तपासायचंय आणि त्याच्यासाठी आलोय. त्याशिवाय लढाई पुढे जाणार नाही है ना? सांगतोय आपण आदिवासी आहोत, पण खरोखरच आदिवासी आहोत का हे पण आपण स्वतःला तपासलं पाहिजे, कारण आपण सगळेच बदललेलो आहोत. आदिवासी असणं हे पहिलं आपल्याला समजून घेणं फार गरजेचं आहे, तर पुढचा लढा लढणार आहे. एक छोटासा प्रश्न तुम्हाला पुन्हा, भारत स्वतंत्र कधी झाला? 1947ला, बरोबर आहे ना? एक डॉक्युमेंट तयार झालं ज्याला आपण संविधान म्हणतो, बरोबर ना? संविधान तयार झालं, त्याच्यामध्ये कायदे लिहिले गेले, ते संविधान एन्फोर्समेंट मध्ये आलं, 26 जानेवारीला ह्यानुसार हा देश चालेल असं ठरवलं गेलं. आदिवासी कधी आला इथे? आदिवासी कधी आला इथे? आदिवासी कधी आला? हा आपल्याला विचार करायचा आहे, मग सरकारशी भांडायचं, बरोबर ना? ह्या गोष्टीचा आपल्याला विचार करायचा. म्हणून आदिवासी एकता परिषद कोणाला काय मिळवून देत नाही, फक्त आम्ही तुम्हाला इग्नाइट करतो, हे तुमचं आहे आणि तुम्हालाच लढायचं आहे याच्यामध्ये. जसं सांगितलं कोणीतरी की बिरसा मुंडा पुन्हा येणार नाहीये, आंबेडकर साहेब पुन्हा येणार नाहीत, ही लढाई आपल्यालाच लढायची. शिवाजी पण पुन्हा येणार नाहीये, ही लढाई कोणाला लढायची? आपल्याला लढायची. आणि सगळ्या गोष्टी इथेच आहेत, त्या फक्त आपल्याला समजून घ्यायच्यात आणि त्या लढ्याला सुरुवात करायची. आणि म्हणून बघा, वेळ सगळ्यांना सारखीच दिलेला आहे, बरोबर की नाही? घड्याळ कोणाचा वेगळा आहे का? नाही. आणि म्हणून त्या वेळेचा सदुपयोग करायला आपल्याला शिकलं पाहिजे आणि ह्या गोष्टी आपण विचारात घेतल्या पाहिजेत. आणि आदिवासी म्हणून आपलं अस्तित्व काय आहे, जसं मी सांगितलं की अस्तित्वाची लढाई आहे, आमचं अस्तित्व पुसायचं काम इथे सुरू झालेलं आहे. आणि म्हणून आपली लढाई, आपला संघर्ष आपल्याला पहिला समजून घेतला पाहिजे. हे समजून घेण्यापूर्वी पहिलं स्वतःला समजून घेतलं पाहिजे, मी कोण आहे, बरोबर ना? मी कोण आहे? नाही, पण बरेच तुमच्या पुढे नावं लागलेली वेगवेगळी, बरोबर ना? बरोबर की नाही? मी कोण? मी वारली आहे. मी कोण? दुबळा आहे. मी कोण? कोकणा आहे, बरोबर ना? त्याच्यात अजून एक उपनाव लावलंय, हिंदू वारली, हिंदू कोकणा, हिंदू, बरोबर ना? ही अजून नावं लावली. आम्हाला ह्या सगळ्या बंधनातून बाहेर यावं लागेल आणि आज आदिवासी म्हणून विचार करावा लागेल. मी बिगर आदिवासींना बिलकुल खोडत नाही, त्यांनी पण त्याचा विचार करायचा आहे इन फ्युचर मध्ये. ह्या गोष्टी समजून घ्यायच्या आहेत. लढाई काय? लोकांना वाटतं आदिवासी एकता परिषद आहे, फक्त आदिवासींसाठी काम करत नाही. आणि ही संवेदना आपल्याला आता सांगितलं दादाने, आम्ही काय काय तुम्ही काय स्थापन केलं, येऊर काय पर्यावरण, आदिवासी शिवाय कोणी पर्यावरण प्रेमी नाही आहे, ते तर तकलादू आहे.
आदिवासी एवढा पर्यावरण प्रेमी कोणीच नाही. म्हणून आदिवासी गाणं गाताना काय सांगतो? कांबड्यांचं गाणं माहिती आहे तुम्हाला? अथ नाचू का तथ नाचू धरतरीच्या पाठीवर, धरतरी माझी मायूर, तिला मी पाय वर कसा लावू. हा एवढा मोठा विचार, युनिव्हर्सल विचार आहे. त्याने येऊरचा विचार नाही केला आदिवासीने. काय सांगितलं? काय सांगितलं? धरतरी माझी मायूर, ही पूर्ण जमीन माझी आई आहे. त्यांनी तुकडे नाही सांगितलं, जसं राजू काकांनी सांगितलं, भाषावार प्रांत रचना करताना आम्हाला कोणाला की मराठी भाषेवरती त्यांनी ठेवलं, आम्हाला दादरा नगर हवेलीत जायचं का गुजरातमध्ये जायचं की मध्य प्रदेशमध्ये जायचं की छत्तीसगडमध्ये, कोणी विचारलं नाही. आणि मूळ मालक कोण आहे? आदिवासी. त्याला कधी विचारलं गेलं तुला कुठे जायचंय? काहीच विचारलं. आणि त्यांच्या मर्जीने त्यांनी कायदे तयार केले आणि आमच्यावर लादायचा प्रयत्न केला. आणि म्हणून जस्टिस, कायदा किंवा न्याय लिहितात, खाली नोट लिहितात. कोणी आहे का वकील आहे का? नैसर्गिक न्यायतत्वानुसार, बरोबर ना? काय वर्ड यूज करतात? नैसर्गिक न्यायतत्वानुसार. मग आमचा नैसर्गिक न्याय आहे कुठे? आम्ही आदिवासी आहोत, आमचा गुन्हा आहे का? बरोबर की नाही? मग नैसर्गिक न्यायाची जर गोष्ट करता, मग जो राईट्स, नेहमी सांगतो, जो राईट्स वाघाला आहे, जंगलात तुम्ही त्याला थांबवू शकता का तू हिंडायचं नाही? पाखराला तुम्ही सांगू शकता की इथे घरटं बांधायचं नाही? मग आदिवासीला पण तो नैसर्गिक राईट्स मिळाला पाहिजे. ह्युमन राईट्स काय आहे ह्याच्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. आणि म्हणून स्वतःला आदिवासीत्व किंवा आदिवासी म्हणजे नेमकं काय आहे, म्हणून ह्या संविधानाच्या पहिला कोण आहे? आदिवासी आहे. आणि म्हणून तुम्ही तर बाउंड्रीज तयार केला. आणि मी नेहमी सांगतो, कायदा कधीच आपल्या फायद्यासाठी नसतो. कायदा कोणासाठी असतो? त्यांना आपल्यावर राज्य करायचं असतं, म्हणून ते कायदे निर्माण करतात. नाही तर आम्ही नैसर्गिक जगत होतो ना, कुठल्या कायद्याचं बंधन होतं? तुमचं कॅलेंडर आहे, गावदेव करतात का? गावदेव करतात? कुठे लिहिलेलं आहे गावदेव करायचं म्हणून? कुठे लिहिलेलं आहे गावदेव करायचं म्हणून? कोळीचा देव करायचा म्हणून कुठे लिहिलेलं आहे? लिहिलंय? नवा भात खायचा कुठे लिहून ठेवलंय का? मग आम्ही नैसर्गिक जगणारी लोक आहोत ना, मग नैसर्गिक न्याय आम्हाला त्या पद्धतीने अपेक्षित असला पाहिजे. हे रूल्स बनवताय तुम्हाला कसं जगायचंय, मग तुमचं स्वतंत्र आहे कुठे? ते ठरवणार आहे तुम्ही काय खाणार, तुम्ही कोणते कपडे घालणार, तुम्ही काय बोलायचं, ते कोण ठरवणार? सरकार ठरवणार. आणि आम्ही तसं जगायचा प्रयत्न करतो. आणि म्हणून खऱ्या अर्थाने स्वातंत्र्याची जर परिभाषा तुम्हाला करायची असेल तर आदिवासी जीवनाचा विचार केला पाहिजे, तर आपण आदिवासी ठरणार आहोत. आणि म्हणून जसं सांगितलं, ह्या ज्या एन्फोर्समेंटमध्ये तुम्ही ॲट्रॉसिटीची गोष्ट करता, ॲट्रॉसिटी कधी लागू होणार? कोणासाठी ॲट्रॉसिटी आहे? जर तुम्ही आदिवासी असाल तर तुम्हाला ॲट्रॉसिटी लागणार आहे ना. तुम्ही जर आदिवासीच राहिले नाही, तुमच्या परंपरा संपवून टाकल्या, तर तुम्हाला कोण ॲट्रॉसिटीचा फायदा देणार आहे?
आता बऱ्याच त्यांनी एन्व्हायरमेंट काय हे सोसायटीचा विचार केला, बरोबर आहे ना? तुम्ही त्याच्या पुढे जाऊन विचार केला पाहिजे. तुमच्यासाठी FRA आलेला आहे, तुम्ही सामूहिक वन हक्क भरला पाहिजे. एक इंच इंच जमीन कोणाची आहे? आदिवासींची आहे. कायदा करताना त्यांनी सांगितलंय की आदिवासींवरती झालेला ऐतिहासिक अन्याय दूर करण्यासाठी आम्ही वन हक्क अधिनियम 2006 तयार करत आहोत. काय वर्ड्स आहे ते स्वतः कबूल करतात, आदिवासींवर झालेला अन्याय दूर करण्यासाठी. आणि ही गोष्ट आपण ध्यानात घेतला पाहिजे आणि त्याच्यासाठी आदिवासी असणं गरजेचं आहे. ते तुम्ही ह्या धर्माचं गोड सांगणार, त्या धर्माचं ते चालणार नाही. आज आपला आदिवासी कोणी हिंदूमध्ये आहे, कोणी ख्रिश्चनमध्ये आहे, इकडे देवाला चाललाय, तिकडे देवाला चाललाय, तर मग तुमचं कुठे आहे? आणि ही गोष्ट तुम्ही समजून घेतली पाहिजे. सांगा बरं, कोणकोणते धर्म आहेत इथे भारतामध्ये, जगामध्ये कोणते प्रचलित धर्म आहेत?
हिंदू, मुस्लिम, ईसाई, ख्रिश्चन,
हिंदू, इस्लाम आहे, ख्रिश्चन आहे, बरोबर आहे. त्यांचं वय किती आहे? किती वर्ष जुने आहे?
आपल्यापेक्षा फार कमी आहे.
किती पण अंदाज तर सांगा ना. फार कमी म्हणजे तुम्ही जे गोष्ट डोक्यावर हिंडवताना त्याचा इतिहास तर तुम्हाला माहिती असला पाहिजे. बायबल असेल, कुराण असेल, गीता असेल, हे आकाशातून पडलेलं नाही, माणसाने लिहिलेलं आहे. पहिलं कबूल करा, हे कुठे आशीर्वादातून आलेलं नाही.
हो.
पण त्यांचा आज विचार करायला गेलं कुठली लिपी होती हा विचार केला पाहिजे का नाही? कोणत्या लिपीमध्ये ते शिकलेले होते? हा, हे आशीर्वादाने आलेलं नाही. किती वय आहे ह्यांचं? किती वय आहे? आता एक छोटंसं उदाहरण सांगतो. किती लोक आहेत ज्यांचं लग्न झालंय आणि त्याच्या लग्नामध्ये चौक लिहिलेला आहे? चौक, लग्नाचा चौक लिहिलाय. त्याला काय सांगतो आपण? काय सांगतो? वारली पेंटिंग है ना, आज जगामध्ये प्रसिद्ध आहे. हे जे धर्म आहेत ना, हे 5000 वर्ष जुने नाही. मग तुम्ही गीता घ्या, बायबल घ्या, कुराण घ्या, कोणी पण घ्या, हे 5000 वर्ष जुनं नाही. 2500 ते पण कमी आहे, है ना. आज जे लग्नाचा चौक सांगतो ना, हे कोणाचा आहे? आदिवासीचा आहे, ब्राह्मणांचा आहे, ओबीसीचा, कोणाचा आहे? लग्नाचा चौक कोणाचा आहे?
आदिवासी.
आता मी आहे, मी डॉक्टर सुनील पराड आहे, माझं वय आहे 43 वर्ष. तुमचं किती वय आहे?
44.
44, बरोबर आहे. तुम्हाला एज लिमिट आहे ना, प्रत्येकाला एज आहे का नाही? आपण म्हणून तुम्हाला प्रश्न विचारला, भारत स्वतंत्र झाला 1947ला, त्याचं पण एज आहे ना, काहीतरी 74-75 वर्ष झाली, बरोबर आहे.
हो, बरोबर.
हे पहिलं तुम्हाला आयडेंटिफाय करावं लागेल तुम्ही कोण आहात. हे उदाहरण ह्याच्यासाठी देतो, हे जे वारली पेंटिंग आहे, आपण सांगत नाही, आपण काय आदिवासी लोक शिकलेले नाही, बरोबर ना? जंगलात राहिलो आपण, हजारो वर्षापासून ते करत आलो. पण वाटतं सरकारला ही वास्तू आमची, आता खोदायला लागलेत ना, एखाद काय मस्जिद खोदा, त्याच्या खाली मंदिर सापडेल, चाललंय ना ट्रेंड चालू आहे ना, ज्ञानवापी मस्जिद काढा, त्या खाली आमचंच मंदिर आहे, राम मंदिर झालं, सगळ्या गोष्टी झालं.
चालेल चालेल.
तर तुम्हाला तुमचा इतिहास माहित पाहिजे. वारली चित्र कोणाचं आहे?
आदिवासी.
आदिवासीचं. आपण आपलं वय सांगतो, बरोबर ना, 43-45 वर्ष जे पण आपण आपल्या बापाकडून आलेलो आहोत ना, आईकडून आलेलो आहोत ना, त्यांचं पण एक वय होतं. वारली चित्र तुमचं आहे, त्याचं वय किती आहे?
त्याचं वय किती आहे? तर आदिवासीने अभ्यास नाही केला. कोणी अभ्यास केला? ASI, Archaeology Survey of India. कोण? पुरातत्व खातं जे बघते ना तपासून, हे बौद्ध स्तूप आहे, हे मंदिर आहे, हे आहे, आहे, याचं वय किती आहे, सगळं तपासते ना. त्याने अभ्यास केला. त्याने काय सांगितलं? ही जी वारली चित्र आहेत त्याचं डेटिंग काढलं. कुठे आहे? भीमबेटका, मध्य प्रदेशमध्ये. त्या दगडावरती जी चित्र काढलेली आहेत त्याचं वय आहे 10,000 वर्षापेक्षा जुनं. मग पहिला कोण? कोण? आदिवासी. तीच कला आम्हाला तेव्हापासून येते आणि तो वारसा आम्ही चौकाच्या माध्यमातून अजून पण टिकवून ठेवलाय. पण आम्ही आता शिकलो, सुधारलो. बरेच लोक आमच्या आता ज्या जवलेरी सवाशींचं काम करतायत, आमच्याकडे चौक लिहायचा आहे पण सांग गणपती काढाल नाही. काय उपयोग आहे तुमच्या चौकाचा? अशी चित्र आहेत आमच्याकडे. त्या चौथ्यावी असे बाजूला चौक लिहितात आणि मध्ये येशूचं चित्र काढतात, एक गणपतीचं चित्र काढतात, निरंकारचं चित्र काढतात. मग तुम्ही आदिवासी आहेत का? तो निरंकार बाबा किती वर्ष झालं, जेमतेम त्याला 50-100 वर्ष नाही झाले, तुम्ही त्याचं चित्र तुमच्या चौकात टाकतात. म्हणजे तुम्ही स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारताय, तुमचं अस्तित्व तुम्ही नष्ट करायला लागलेलं आहे. आणि ह्या गोष्टीचा आपण कधी विचार करणार आहोत? आणि म्हणून विचार करायला शिकलं पाहिजे की मी कोण आहे, ह्या देशामध्ये आदिवासी म्हणून अस्तित्व काय आहे. म्हणून मला आपल्या समाजावरती लोकांवरती कधी कधी राग येतो. किती लोकांनी हे काढलाय जातीचा दाखला? सगळ्यांनी काढलाय? फॉर्म भरलाय का तुम्ही? फॉर्म भरलाय? ते दाखला काढत असताना सरकार तुम्हाकडून प्रश्न विचारते, तुम्ही खरोखर आदिवासी आहेत का? काय प्रश्न विचारते? तुमचे देव कोणते? हिरवा, हिमाय है ना, नारायण, बरोबर आहे. हे कोणाचे देव? आदिवासींचे. सण कोणते? गावदेव, खल्याचा देव, कोलीखान है ना, नवाबाद खान, हे आमचे देव. हे सगळे आम्ही कुठे फॉर्म फिलअप करतो? त्या फॉर्म मध्ये फिलअप करतो. तो जातीचा दाखला काढला तर मग काय करायचं? शाळेत ऍडमिशन घ्यायचं. कशाच्या जीवावर? जातीच्या दाखल्यावर, बरोबर आहे ना? कोणत्या देवाची नावं लिहायची? हा, हिरवा हिमा भरम. ते झालं, शिक्षण घ्यायचं, त्यात कास्ट व्हॅलिडिटी करायची आणि मग नोकरी मिळवायची. मग नोकरी कोणामुळे मिळाली? चालत जायचंय पदयात्रेला, है ना? नोकरी त्यांच्यामुळे मिळाली, बरोबर का नाही? हा? परत मग अरे त्या आमचा बाप्पा पावला म्हणून आमच्याकडे बसलं पाहिजे, बरोबर का नाही? मुलात दाखला कोणामुळे मिळाला, म्हणजे नोकरी कोणामुळे मिळाली? त्या आदिवासींच्या देवामुळे. हे आम्ही पहिलं तपासायला शिकलो पाहिजे. तर आम्ही आदिवासी आहोत. कधी आपल्या पोरांना आपण हिरवा हिमाय दाखवलंय का? तुम्ही काय लढाई लढणार आदिवासी म्हणून? तुमचं अस्तित्व तुम्हाला माहिती नाहीये. आणि ह्याचा विचार करायला शिकलं पाहिजे. आणि ही लढाई हा संघर्ष आहे.
आणि म्हणून तुम्हाला मेंदूने मारलं जात आहे, तुम्हाला हत्याराने नाही मारलं जाणार, तुम्हाला मेंदूने मारलं जात आहे.
नाही, हा बरोबर डोक्याने मारलं.
हळूहळू आदिवासींची लोकसंख्या कमी झाली की सरकार मालक होणार आहे याच्यामध्ये, हे लक्षात घ्या. आणि म्हणून ही गोष्ट गांभीर्याने घेतली. आता मी कोण आहे, माझं अस्तित्व काय आहे, जसं सांगितलं की आम्हाला कॉन्स्टिट्यूशन मध्ये संविधानात पण आदिवासी शब्द दिलेलाच नाही आहे. आणि मागितला अशातली गोष्ट, मागितला नाही अशातली गोष्ट नाही. जयपाल सिंग मुंडांनी बहस केली, कारण त्यांना माहिती होतं फ्युचर काय होणार आहे. मागणी करून पण आम्हाला सरते शेवटी शेड्यूल ट्राईब आमची ओळख नाही दिली, आम्हाला आदिवासी शब्द दिलाच नाही. आणि आज जे सांगितलं ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. आपण बिरसा मुंडांचं नाव घेतो, आज जे तुमच्या सातबारावर आदिवासी लिहिलेलं आहे ना, ती बिरसा मुंडांची देण आहे, सिद्धू कानू चांद भैरवची देण आहे.
हो, बरोबर.
त्याने जो लढा 1854-55 ला लढला, ब्रिटिशांविरुद्ध लढा दिला. मग कदाचित मी भाषणात बोललो असेल, जालियनवाला बाग हत्याकांडमध्ये किती लोक मेले, किती लोक शहीद झाले आहे तुम्हाला माहिती?
हो, गेलो होतो तिथे.
किती लोक शहीद झाले?
बरेचसे लोक मेलेले.
बरीचसे म्हणजे एक आकडा असेल ना, बरीचसेचा काहीतरी आकडा असतो का नाही?
400 400 आणि काहीतरी आहे.
हा, 376 लोक मारली गेली. किती? 376, बरोबर आहे ना? आदिवासीचा इतिहास कधी तुम्ही बघितलाय? आपण किती मोठा संघर्ष केलेला आहे. हा जो काय पेसा कायदा झाला किंवा जे तुमच्या सातबाऱ्यावरती आदिवासी जे नाव आले ना, ते सहज मिळालेलं नाही आहे. हे अनुसूचित क्षेत्र आहे ना, हे सहज मिळालेलं नाही, त्यासाठी खूप मोठा लढा झालेला आहे.
हो. आणि तेही टिकून ठेवत नाही आता लोक.
आणि हे आपण तपासलं पाहिजे की आपल्या बुडाखालची जमीन ही विकण्यासाठी नाही आहे, हे आमच्या बापदाद्यांनी दिलेला वारसा हक्क आहे आणि तो आम्ही सांभाळला पाहिजे. तर सांगायचा मुद्दा असा आहे की भारत स्वतंत्र होण्यापूर्वी ईस्ट इंडिया कंपनी विरुद्ध आदिवासींनी खूप मोठा लढा दिला, एवढा मोठा लढा दिला. तुम्ही इथे गुगलवरती जाल, फ्रीडम स्ट्रगल ऑफ संथाल हे वर्ड्स टाका गुगलवरती, किंवा annals of the rural Bengal नावाचं वर्ड्स टाका गुगलवरती, सर्च करा. तर थोडी थोडकी नाही, 3 ठिकाणी मोठे संघर्ष झाला. भोगनाडीला जो संघर्ष झाला संथाल परगणामध्ये, पश्चिम बंगाल आणि झारखंडच्या त्या ह्याच्याकडे, तर किती लोक शहीद झाले? 3 ठिकाणी झाला, 2 ठिकाणी 10-10 हजार आणि एका ठिकाणी 15,000. किती झाले? किती झाले? 35,000. आणि जालियनवाला बाग हत्याकांडमध्ये 376 लोक मारले गेले, त्याचा मोठा इतिहास, बरोबर का नाही?
त्यांचा इतिहास रचलाय, बरोबर.
आणि आम्ही आदिवासी लोकांनी 35,000 लोकांनी रक्त सांडलेलं आहे आणि तेव्हा जाऊन तुम्हाला हे स्पेशल अधिकार मिळालेले आहेत, हे फुकटमध्ये मिळालेले नाही. आणि म्हणून तुमच्या बुडाखालची जमीन आहे ती रक्ताने माखलेली आहे, सहज मिळालेली नाही, याचा विचार आपण केला पाहिजे. आणि म्हणून आदिवासी म्हणजे काय आहे हे पहिलं समजून घेतलं पाहिजे. स्वातंत्र्यानंतर काय आम्ही ते जन्माला आलेलो नाही, आमच्या हजारो वर्षापासून इथे आमच्या पिढ्या गेलेल्या आहेत आणि वेगवेगळ्या संघटना येतात आणि वेगवेगळ्या नावाखाली आम्हाला लोकांशी भांडवतात, पण आदिवासी शब्दाची त्यांना लाज वाटते. का? कारण हे ऑनरशिप सांगतात ना, आदिवासी शब्दाचाच अर्थ काय?
की आधीपासून जेव्हा इथे कुठलीच व्यवस्था नव्हती, हे जंगल होतं, तेव्हा राहत होतो तो कोण? आदिवासी. इथं कुठे सरकार नव्हते, राजेशाही नव्हती, त्याच्यापासून अगोदरपासून राहणारी लोक आहेत. आणि ह्याचा विचार जोपर्यंत आम्ही करणार नाही, तो मालकपणाची भावना येणार कुठून? आम्हाला वाटतं आम्ही बिचारे बिचारेच आहोत, आम्हाला तुकडा भेटला की आम्ही तसं जगायचं असंच वाटतं. आणि जोपर्यंत तुमच्यामध्ये मालकपणाची भावना येत नाही, तुम्ही लढायला तयार होणार नाही.